Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सहकार क्षेत्रातील भ्रष्टाचाराची सबळ पुरावे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे देणार आहे. त्याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्राला वैभव प्राप्त होणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार राजेंद्र राऊत यांनी व्यक्त केली आहे. सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र राज्याचा उल्लेख केला जातो, पण मागील काही वर्षापासून राज्यातील सहकार क्षेत्र हे काही राजकीय पुढाऱ्यांचा अड्डा झाला आहे. आपल्या स्वार्थासाठी पुढाऱ्यांनी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. यामुळे सहकार क्षेत्राला मोठी घरघर निर्माण झाली आहे. मुठभर लोकांनी सहकार क्षेत्राला बदनाम केल्याने जिल्ह्यातील सहकार क्षेत्र संपले आहे. वेळेपूर्वीच सहकार क्षेत्रातील भ्रष्टाचार थांबले पाहिजेत, दोषींवर कारवाई झाली पाहिजे. या मागणीकरिता मी व्यक्तिशः सबळ पुराव्यासह केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन भ्रष्टाचाराची पुरावे देणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली.
माझं व्यक्तिगत मत आहे की ज्या जुन्या जाणत्या नेते मंडळीनं, यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, शंकरराव चव्हाण असतील, या सगळ्या थोर व्यक्तिमत्वाच्या शंकरराव मोहिते पाटील यांनी सहकार चळवळ उभा करण्याचा उद्देश एवढाच होता की त्या काळी फार श्रीमंती नसायची आणि त्या काळामध्ये आठ आठ तालुक्याचं कार्यक्षेत्र असलेलं एक एक साखर कारखाना सहकारातून निर्माण व्हायचा. पण आजची परिस्थिती वेगळी आहे की एका तालुक्यामध्ये आता आठ कारखाने काढणारी एवढी श्रीमंती झालेली आहे आणि तो काळ वेगळा होता. म्हणून त्या अनुषंगानं शेतकऱ्याला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून प्रामाणिक हेतू ठेवून या जुन्या जाणत्या नेत्यांनी सहकार चळवळ उभा केली. मग दूध संघ असतील, सूतगिरण्या आहेत, साखर कारखाने आहेत, बँका आहेत, पतसंस्था आहेत. परंतु भविष्यकाळामध्ये हे सहकार क्षेत्र राजकीय अड्डे बनले आणि या सहकाराच्या माध्यमातून पिळवणूक आणि केवळ राजकारणाकरता त्याचा वापर, उदाहरणार्थ त्या बँकेमध्ये असलेले कर्मचारी, कारखान्यातले कर्मचारी, सूतगिरण्यातले कर्मचारी, सगळे कर्मचारी स्वतःच्या राजकारणाकरता वापरणे, सेक्रेटरीला वापरणे किंवा अधिकाऱ्यांचा वापर करणे आणि सत्ता आणि सत्तेतनं पैसा आणि त्या सहकारातनं काय कुणाचं जाणार नाही, गेलं तर सगळं जनतेचं आणि सरकारचं जाईल. अशा पद्धतीने एखादी निवडणूक लागली की कारखान्यातनं काढायचं भांडवल, बेकायदेशीर कर्ज वाटप करायची, बँका अडचणीत आणायच्या, सूतगिरण्यामध्ये अफरातफरी झाल्या. आणि जे काय पूर्वीचं आज जे सांगितलं जात आहे की अमित शहा साहेब ज्यावेळेस एक नवीन केंद्रामध्ये सहकार खातं निर्माण झालं आणि जी काही धास्ती घेतली काही मंडळींनी, धास्ती घेण्याचं कारणच नाही. जर तुम्ही प्रामाणिक असेल किंवा एखादी सहकारी संस्था प्रामाणिकपणानं चालत असेल तर त्याला कर नाही तर डर कशाचा. आणि काही व्यक्तींनी जे काही सहकाराचं म्हणजे सत्ता केंद्र स्वतःच्या भोवती वळवण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांनी अपरातपर केलेले त्या व्यक्तींना ते घाबरण्याचं कारण आहे आणि घाबरावं त्यांनी, कारण हे जे काही सहकार म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता संस्था निर्माण केल्या, याचा दुरुपयोग करून आज कुठली कुठला सहकारी साखर कारखाना जिल्ह्यातला व्यवस्थित चालतंय मला सांगा. आज दूध संघाची काय अवस्था झालेली आहे जिल्ह्याच्या, आहे आज प्रॉपर्टी ऐकल्या तरी त्याचं कर्ज फेटत नाही, मग नेमकं कर्ज काढलंच कशाला? आज एवढे मोठे कारखाने उभा केले, आज कुठला कारखाना आता आमचा संतनाथ असेल, स्वामी समर्थ असेल किंवा अन्य जे काही कारखाने आहेत या जिल्ह्यामध्ये निघालेले, एवढे बँकेचे पंचवीस कोट, पन्नास कोट, शंभर कोट, दीडशे, दोनशे कोट घेतले, मग तुम्ही एवढे कारखान्यांना पैसे घेतले, सूतगिरण्यांना पैसे घेतले, दूध संघाला घेतले, गेले कुठं मग नेमकं ह्याचा? आणि ह्याचा जर हिशोब मागण्याचा मागण्याकरता किंवा केंद्राने जर अंकुश ठेवण्या